तर नमस्कार मित्रांनो, मी अंकित देवरे, आपल्या प्रशिक्षण वर्गाच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या कोर्सचे इंट्रोडक्शन बघितलं, म्हणजे आपल्या कोर्समध्ये कोणते कोणते मुद्दे आपण कव्हर करणार आहेत ते बघितले. तर मित्रांनो, आपला पहिला मुद्दा या व्हिडिओमध्ये आपण स्टार्ट करणार आहे. तर मित्रांनो, या मुद्द्यामध्ये आपण जे गावरान कुक्कुटपालन करणार आहे त्याचं कंपाऊंड कसं असलं पाहिजे या व्हिडिओबद्दल आपण चर्चा करू. तर मित्रांनो, आपलं कंपाऊंड जे असतं ते आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करतं. आपल्या कोंबड्या बाहेर जाण्यापासून आणि बाहेरच्या काही प्राण्यांपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी हे कंपाऊंड केलं जातं. मित्रांनो, कंपाऊंड हे खूप पद्धतीचं असतं. म्हणजे बाकीचे लोक ग्रीन नेटचं पण कंपाऊंड करतात, बाकीचे लोक ते फिश नेटचं पण कंपाऊंड करतात, बाकीचे लोक जाळीचं म्हणजे आपलं जे मेश नेट असते लोखंडी जाळी तिचं पण कंपाऊंड करतात. तर मित्रांनो, आपल्यावर आपल्या बजेटवर हे या दोन गोष्टींवर ते अवलंबून असतं. तर मित्रांनो, आपण कंपाऊंड चांगल्या पद्धतीनं एकदम मजबूत कंपाऊंड केलं पाहिजे, कारण की आपण एवढं जर पैसे टाकतो तिथे तर ते कंपाऊंड एकदम चांगलं असलं पाहिजे, मजबूत असलं पाहिजे. तर मित्रांनो, मजबूत आणि कमी खर्चात कंपाऊंड कसं करता येईल या विषयावर आपण आज चर्चा करू. तर मित्रांनो, पहिले तुम्हाला फळ्यावर दिसत असेल आपल्या कंपाऊंडची उंची ही 8 ते 9 फूट असली पाहिजे. त्याचं कारण असं मित्रांनो, आपल्या कोंबड्या गावरान असल्यामुळे ते म्हणजे थोड्या उडतात, त्या उडून बाहेर जाऊ नये म्हणून 8 ते 9 फूट उंची आपल्या कंपाऊंडची असलीच पाहिजे. मित्रांनो, आपण आपला जो पहिला मुद्दा बोर्डवर बघितला की 8 ते 9 फूट कंपाऊंडची उंची असली पाहिजे. तर मागे मागे तुम्ही बघू शकता की जी जाडी आहे, माझं 6 फूट हाईट आहे आणि 2 फूट वरती जाते, म्हणजे कमीत कमी 8 ते 8.5 फूट या कंपाऊंडची हाईट आहे. तर मित्रांनो, याच्याने काय होतं, आपल्या ज्या कोंबड्या आहेत गावरान असल्यामुळे त्या उडतात आणि उडून बाहेर जाण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, ती शक्यता टाळण्यासाठी आपण हे कंपाऊंड म्हणजे उंची जी आहे ती 8 ते 9 फूट ठेवलीच पाहिजे. आणि दुसरं कारण असं की बाहेरचे जे शत्रुपक्षी आहेत, जसं की तुम्ही मुंगूस म्हणा किंवा बाहेरचे जे पक्षी येतात आपल्याला त्रास देऊ शकणारे, मांजर येऊ शकतं, तर तसं हे काही येऊ नये, आपल्या कोंबड्यांना त्रास होऊ नये, आपलं नुकसान होऊ नये म्हणून आपण 8 ते 9 फूट जेवढं तुम्ही जास्त ठेवू शकता तेवढं आपल्या कंपाऊंडची उंची ही ठेवायला पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्ही हे इथे बघू शकता की जाळीचा जो गाला आहे तो 2 इंचचा गाला आपण ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्या जाळीचं जे वजन कमी होईल आणि तेवढ्याच पैशांमध्ये आपली जास्त जाळी बसेल आणि म्हणजे आपला खर्च जो आहे तो तिथे वाचू शकेल. तर मित्रांनो, असं कंपाऊंड तुम्ही करू शकता. आपण जाळी मोठी घेऊ, बरोबर? जाळी मोठी घेतल्यामुळे तिच्यात गॅप पण राहील बराचसा. मग खालची जी साईड राहील ती थोडीशी आपल्याला भीती साप, मुंगूस, उंदीर, घूस अशा प्राण्यांपासून असू शकते. तर आपण त्याच्यासाठी आपली जी खालची साईड आहे 1.5 ते 2 फूट आपण कोंबडा जाळी, कोंबडा मेज जाळी जी म्हणतात ती आपण खाली लावू शकतो. तर ती कशी लावायची की आपण खाली कोंबडा जाळी लावायला पाहिजे. तर मित्रांनो ती कशासाठी, तर आपल्या जर जाळीमधलं जर जास्त अंतर असेल, गाला जर मोठा असेल तर त्याच्यामधनं साप किंवा मुंगूस किंवा कोणत्याही इतर गोष्टी त्या आपल्या कोंबड्यांना त्रास देऊ शकतात, तशा येऊ नयेत म्हणून आपण कोंबडा जाळी लावायला पाहिजे. तर मित्रांनो त्याच्यापेक्षा आम्ही काय केलं आहे की जी जाळी आपली ती जाळी आधी जाळी घेतली, त्याच्यानंतर तिच्यावर आपण ग्रीन नेट मारून घेतली, जेणेकरून आपण आपल्या पक्ष्यांना त्रास देणारे जे पक्षी आहे, शत्रू पक्षी आहेत ते मध्ये येणार नाही, साप येणार नाही किंवा मुंगूस येणार नाही. त्याच्यासाठी आपण कोंबडा जाळी पण वापरू शकतो, त्याच्यासाठी आपण ग्रीन नेट पण वापरू शकतो. ते आपल्या कंपाऊंडसाठी एकदम फायद्याचं असू शकतं. कंपाऊंड आपण का बरं करतोय तर मित्रांनो आधी कसं असायचं, कमी कोंबड्या असायच्या आणि त्या पूर्ण मोकळ्या कुठे पण चरायच्या, त्याच्यामुळे त्या धाक कसा असायचा की त्यांना काही दुसऱ्या प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून आपण कंपाऊंड करतो. मित्रांनो कंपाऊंडमध्ये आपल्या कोंबड्या दिवसभर करतात आणि शेड जे असतं आपलं ते शेड रात्री फक्त कोंबड्यांना बसण्यासाठी असतं. तर कंपाऊंड आपलं हे मजबूत असलं पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा मुद्दा डिस्कस करू.